काय परिस्थिती?
आतापर्यंत जे माहिती मिळाली आहे त्यानुसार सत्तेचाळीस जणांना जे आहे सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे अशी माहिती महानगरपालिकेकडे आहे आणि तीन जण जे आहेत त्यांना मृत घोषित करण्यात आलेलं आहे.
हम्म.
अशा रीतीने अजूनही बचाव कार्य जे आहे ते सुरू झालेलं आहे. एनडीआरएफचं पथक जे आहे ते आतमध्ये आहे, ते बचाव कार्य करत आहे. अडकलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हा पेट्रोल पंप असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा गॅस कटर, वेल्डिंग मशीन लावता येत नाहीये. हे सर्वात मोठं आव्हानात्मक जे काम आहे ते एनडीआरएफ कडे आहे, इतर प्रशासनाकडे आहे.
बरोबर. हम्म.
ते कशा प्रकारे हे बचाव कार्य जे आहे ते पूर्ण करतील यासाठी विविध स्तरातून
ठीक आहे प्रशांत, खरं तर तुम्ही या घटनास्थळी आहात, तिथलं बचाव कार्य नेमकं कसं सुरू आहे याची दृश्य प्रेक्षकांना दाखवा.
आपण बघू शकतो की ज्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या आलेल्या आहेत आणि काही क्षणातच या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील पोहोचणार असल्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे.
हम्म. बरं,
अनेक राजकीय व्यक्ती असतील त्या देखील या ठिकाणी व्हिजिट करून जात आहेत. पोलीस बंदोबस्त जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. आपण बघू शकतो की अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. हा जो घटनास्थळावरती सिटी वायरलेस जी म्हणतात ती कंट्रोल रूम जो आहे तो देखील आलेला आहे. या ठिकाणी अनेक जे आमदार असतील, खासदार असतील, किरीट सोमय्या असतील किंवा इतर मान्यवर देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बचाव कार्य जे आहे ते सुरू आहे. गर्दी करू नका अशा प्रकारचं आव्हान देखील प्रशासनाने केलेलं आहे.
अगदी प्रशांत, खरं तर किरीट सोमय्या सुद्धा या ठिकाणी पोहोचल्याचं कळतंय, ते जर तुमच्या आसपास असतील तर त्यांच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करा.
नक्कीच किरीट सोमय्या पण माझ्या बरोबर आहेत. किरीटजी, आपण लाईव्ह झालेलो आहे, पुढारीमध्ये लाईव्ह आहेत. किरीटजी सर आहेत. किरीट सर, तुम्ही पहिल्यांदा जेव्हा पोहोचला, कारण तुम्ही या ठिकाणी पूर्वी व्हिजिट केली होती, होर्डिंगच्या समोर जे झाडं लावली होती त्याच्याबद्दल तुम्ही तक्रार केली होती. आज अचानक एवढी मोठी घटना घडल्यानंतर पहिलं तुम्ही पोहोचलात, पहिलं काय पाहिलं तुम्ही?
पाहिलं की फायर ब्रिगेडचे काही अधिकारी तिथे धडपडत होते, दोन चार काही पोलीस आले होते, एक दोन बीएमसीचे ऑफिसर, आणि आतमध्ये लोक अडकलेले आहे अशी भीती. मग मी आतमध्ये किती अडकले आहेत त्याची जरा चौकशी करण्यासाठी जवळ गेलो तर एका आणि अधिकाऱ्याने मला सांगितलं की एक आणखीन माणूस अडकलेला आहे, पण अर्धा अडकलेला आहे, त्याचा मान बाहेर आहे, तो घाबरलेला आहे, म्हणून त्याला मी आतमध्ये जाऊन धीर दिली. नियाज म्हणून तो माणूस, आणि आता त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं.
असे काही लोक जे वाचले त्यात फायर ब्रिगेडचं मोठं योगदान.
पण सर, हे जे होर्डिंग लावलेलं आहे, जी आतापर्यंत जी माहिती येते हे अनधिकृत असल्याचं बोललं जातंय, त्याची परवानगी जी आहे ना.
तुम्ही माहिती नका म्हणू, कारण की गेले दीड महिने मी या विषयाचा पाठपुरावा करत होतो. त्या होर्डिंग मालकांवर सकृत जीवन म्हणजे याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की सदोष मनुष्यवध, कारण की त्याला कुठली परमिशन नाही. इलिगली त्यांनी लावले होर्डिंग एकशे वीस फूट एकशे वीस फूटचे, आणि त्याच्या विरोधात आम्ही तक्रार केल्यानंतर काल मुंबई महापालिकांनी नोटीस दिली त्याला की सगळे होर्डिंग इलिगल आहेत, ताबडतोब काढून टाकण्यात यावे. त्याला ताबडतोब मुंबई पोलिसांनी त्याची अटक केलीच पाहिजे.
धन्यवाद. हे किरीट सोमय्या होते. आणि आपण जर पाहिलं तर हा पूर्ण जो परिसर आहे यामध्ये अनेक जे, जे बचाव कार्यासाठी आलेले जे सदस्य आहेत, प्रशासन आहे, ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.